नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत साखरेची मस्त तिळाची अशी पापडी. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. की आपण साखर पापडी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला मस्त खमंग असे भाजून घ्यायचेत. इकडे आपले तीळ मस्त असे खमंग भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे थोडेसे तडतड व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि गरम पॅनवरच याला थोडंसं आणखी भाजू देणार आहोत. भाजलेले तीळ मी इथे वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. जेवढे आपण तीळ घेतलेले आहे तेवढीच मी इथे साखर घेतलेली आहे आणि पाणी मी इथे अर्ध्या वाटीला देखील कमी असं मी पाणी घेते. आता याचा आपल्याला मस्त असा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या पाकामध्ये मी 2-3 थेंब लिंबाचा रस घालते. तर तुम्ही बघू शकता आपली साखर पूर्ण अशी वितळलेली आहे. मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हा पाक टाकणार आहोत. अगदी कडक अशी गोळी याची तयार झाली पाहिजे. तर थोडीशी आपल्याला आणखी थोडा वेळ याची मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. थोडीशी अजून ही सैल आहे, एकदम अशी कडक गोळी तयार झाली पाहिजे. यामध्ये थोडीशी विलायची पावडर देखील ॲड केली आहे. याचा रंग देखील हलका आता गोल्डन व्हायला सुरुवात झालेली आहे. पाक आपला ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता आपण जे तीळ भाजून घेतलेले होते ते यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे मस्त गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मस्त याचा गोल्डन कलर तयार झालेला आहे. आता आपण हे एका पोळपाटवर काढून घेणार आहोत. पोळपाटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला देखील मस्त असं तुपाने ग्रेस केलं आहे. आता हे आपण पोळपाटावरती असं काढून घेणार आहोत. आता हे आपल्याला असं लाटण्याच्या साहाय्याने जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंतच असं लाटून घ्यायचं आहे. अगदी मस्त बारीक आपल्याला हे पातळ लाटायचं आहे. जेवढं आपण हे पातळ लाटू तेवढी ही चिक्की मस्त कुरकुरीत होते. जसजशी ही थंड होते तसतशी लाटायला थोडीशी जड लागते. आपल्याला जास्त असं जोर देऊन ही शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे, अगदी मस्त पोळीसारखी.
तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही लाटून झालेली आहे. आता थोडा वेळ आपण हिला थंड होऊ देऊया. तर ही थोडीशी थंड झालेली आहे. आपण आता ही काढून बघूया. वाव, मस्त अशी आपली ही तीळ पापडी तयार झालेली आहे. आपण हिला असं थोडंसं ही अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला असं थोडंसं काढून दाखवते. अगदी मस्त अशी ही पापडी आणखी थोड्या वेळानं ही जास्त कडक होईल. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरकुरीत आपली ही पापडी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी ही तिळाची पापडी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.